Dharangaon येथील bramhakumari येथे व्यसनमुक्ती कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन. bramhakumari ईश्वरीय विद्यालय dharangaon या ठिकाणी आज दिनांक 20 सप्टेंबर रोजी औषधमुक्त भारत अभियान अंतर्गत एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. राजयोगाद्वारे आध्यात्मिक शक्ती वाढवून समाजाला व्यसनांच्या दुष्परिणामांची जाणीव करून देणं आणि व्यसनापासून मुक्त करणं या मागील उद्देश होता. या कार्यक्रमाला स्थानिक तरुण आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून लक्ष्मण पाटील हे उपस्थित होते. त्यांनी आपल्या भाषणात अंमली पदार्थांच्या व्यसनामुळे होणाऱ्या शारीरिक आणि मानसिक त्याचबरोबर शारीरिक हानीवर प्रकाश टाकला. त्यांनी सामाजिक हानीबद्दल सविस्तरपणे सांगितलं. व्यसन केवळ व्यक्तीवरच नाही तर त्याच्या संपूर्ण कुटुंबावर आणि समाजावर परिणाम करतं हे लक्षात घेऊन राजयोगामुळे आंतरिक शक्ती मिळाली आणि ते म्हणाले की आज आपल्या देशात बहुतेक लोक ड्रग्सच्या व्यसनामुळे आजारी पडत आहेत आणि या व्यसनामुळे कर्करोगासारखे अनेक आजार पसरत आहेत असं ते म्हटले. या कार्यक्रमात bramhakumari भगिनींनी राजयोग ध्यान व्यायाम केले आणि मनाची शांती त्याचबरोबर आध्यात्मिक शक्ती वापरून ड्रग्सची इच्छा कशी नियंत्रित करता येते ते स्पष्ट केले. राजयोग ही एक प्रभावी पद्धत आहे ज्याद्वारे एखादी व्यक्ती आपल्या कमकुवतपणावर मात करून निरोगी आणि आनंदी जीवनाकडे वाटचाल करू शकते. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व सहभागींनी व्यसनमुक्त जीवन जगण्याची आणि इतरांना या मोहिमेत सामील होण्यासाठी प्रोत्साहित करण्याची प्रतिज्ञा केली. लोकांनी या उपक्रमाचे कौतुक केले आणि ते स्वतःच्या जीवनात अंमलात आणले.
युवा किसी भी राष्ट्र की शक्ति होते हैं, जिनका समाज एवं देश के विकास में महत्वपूर्ण योगदान होता है. इसलिए यह अत्यंत महत्वपूर्ण हो जाता है कि अधिक से अधिक युवा नशा मुक्त भारत अभियान से जुड़े, देश के सामने मौजूद इस चुनौती को स्वीकार करते हुए।
स्थानिक केंद्रप्रमुख नीता दिदी म्हणाल्या की bramhakumari नेहमीच समाजाच्या उन्नतीसाठी प्रयत्नशील असतात. त्या म्हणाल्या, लोकांना त्यांच्या आंतरिक शक्तीची ओळख पटवून खऱ्या अर्थानं आत्मसात करण्यास मदत करणं हे आमचे ध्येय असल्याचं म्हणत त्यांनी सर्वांचे आभार मानले आणि आशा व्यक्त केली की हा कार्यक्रम लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यात मदत करेल. bramhakumari कल्याणी दिदी यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं तर वैशाली दिदी आणि देवानंद भाईजी यांनी पाठिंबा दिला.
आणि शेवटी शाळेतील मुलांनीही आपला अभिप्राय दिला. यामध्ये लिटिल ब्लॉसम स्कूलमधील मुलांनी सहभाग घेतला.
मेरा नाम फाल्गुनी है और सबसे पहले तो आप दोनों को thank you, Lakshman sir को thank you कि आप सब लोगों ने हमें इधर बुलाया और अच्छी बातें बताई। आपने जिस तरह हमें प्रतिज्ञा दी, हम उसका पालन कर कर खुद भी और दूसरों को भी नशा से दूर रखेंगे, व्यसन से दूर रखेंगे और धन्यवाद।
मेरा नाम भरत कपिल गुप्ता है. हम लिटिल ब्लॉसम से आए थे. दीदी ने बुलाया ये सेशन के लिए, उसके लिए उनका बहुत बहुत शुक्रिया. हमें ये सेशन बहुत अच्छा लगा और जो टॉपिक था वो मतलब आज के इस युग में उसका बहुत इम्पोर्टेंस है. उसके बारे में जागरूक करना भी एक मतलब किसी समाज सेवा का एक कर्तव्य था जो आपने किया, उसके लिए thank you.
Loknayak news करिता विनोद रोकडे, dharangaon.
Loknayak news.